सदरची घटना अशी की दिनांक तीस पाच दोन हजार अठराला पुंडा येथील शेतकरी मुलगा Saurabh Gawande याने खासदार धोत्रे यांचे यूट्यूबवरील शेतकऱ्याच्या विरोधातील भाषण ऐकल्याने संतप्त झाल्याने रागाच्या भरात खासदार धोत्रे व आमदार रणधीर सावरकर यांच्या विरोधात फेसबुकवर पोस्ट टाकल्याने अकोट पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. दहीहंड्याचे प्रभारी ठाणेदार वैभव पाटील यांनी सदर शेतकरी मुलास त्यांचा न्यायिक क्षेत्र नसताना सुद्धा अकोट पोलीस स्टेशनला येऊन मारहाण केल्याचे वृत्त प्रकाशित झाले होते. झालेल्या अन्यायाविरुद्ध शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख दिलीप भाऊ बोचे व शिवसैनिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक एम राकेश कलासागर यांना निवेदन देऊन सदर अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली. हाच ठाणेदार चान्नीला असताना अनेक तक्रारी एस पीकडे प्रलंबित असल्याने सदर वादग्रस्त ठाणेदारावर एस पी काय कारवाई करतात याकडे अकोलावासियांचे लक्ष लागले आहे.
मी टी व्ही बघित होतो, त्याच्यावर खासदार साहेबांचं भाषण सुरू झालं. भाषणात खासदार साहेबांनी शेतकऱ्यांविषयी शिवीगाळ केली. खासदार साहेबांनी अपशब्द वापरले. खासदार साहेब म्हणे, ज्यांना शेती करायची आहे त्यांना शेती करू द्या, ज्यांना शेती नाही करायची त्यांना मरू द्या. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांच्या भरोश्यावर इथं निवडणूक जिंकून येतात. आणि मी मला एका गरीब शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे खासदार साहेबाबद्दलच्या अपशब्दाबद्दल मला रोष व्यक्त झाला. तो रोष व्यक्त मी व्हॉट्सअप आणि फेसबुकवर निषेध केला त्या रोष रोषाचा. नंतर अकोट शहर पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. अकोट शहर पोलीस स्टेशनच्या साहेबांनी मला फोन केला, तर पोलीस स्टेशनमध्ये मी स्वतःहून हजर झालो. पोलीस स्टेशनमध्ये स्वतःहून हजर झाल्यावर मला दिवसभराची कस्टडी ठेवण्यात आली. कस्टडीनंतर दिवसभर बसून ठेवण्यात आल्यावर दहीहंड्याचे ठाणेदार वैभव पाटील आले. त्यांनी मारहाण केली. शिवी शिवीगाळ करत दबंगगिरी स्टाईलने त्यांनी जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली. आणि अगोदर मला लागलेला असल्यावर त्यांनी जोरदार लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि एक बाहेर निघून गेले. आणि मी एस पी साहेबाजवळ निवेदन दिलं. एस पी साहेबांना न्याय मागितला. पूर्ण प्रकरणाची चौकशी करून मला न्याय देण्यात यावा.